चंदनझीरा भागामध्ये अवैधरित्या दारूची विक्री करणाऱ्यावर चंदनझीरा पोलिसांची कारवाई, 4000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील चंदनझीरा भागात संत रोहिदास महाराज मंदिराजवळ एका घरात अवैधरित्या दारूची विक्री करणाऱ्यावर चंदनझीरा पोलिसांनी कारवाई केली असून 4000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ कमलाकर पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ते दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी आणि पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा तंगे यांच्यासह पेट्रोलिंग करीत असताना संत रोहिदास महाराज मंदिराजवळ एक महिला व एक इसम दारू विक्री करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यामुळे त्यांनी घटनास्थळी जाऊन छापा मारला असता तिथे संतोष आनंदराव खरात, राहणार लोधी मोहल्ला जालना, हल्ले मुक्काम विठ्ठलनगर चंदनझिरा हा पिशवीमध्ये व प्लास्टिक जारमध्ये दारूच्या बाटल्या विक्री करीत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्याच्या ताब्यातून सुमारे 4000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी दारू विक्री करणाऱ्या एका महिलेसह संतोष आनंदराव खरात यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.